महानगरपालिकेच्या हद्दीतील खाम नदीची स्वच्छता, रुंदीकरण, पिंचिंग, वृक्षारोपण आणि सुशोभीकरण झाल्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या संकल्पनेतून तसेच मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातून वाहत जाणाऱ्या जिल्ह्यातील ऐतिहासिक खाम नदीचे पुनर्वसन करण्यात येत असून लवकरच नदीचे रुपडे पालटणार आहे. छत्रपती संभाजीनगर ते पुणे महामार्गावरील हॉटेल आणि धाबा तसेच नायगाव या ठिकाणी भेट देऊन रस्त्यावर कचरा टाकू नये असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी केलंय. पाहुयात.
नमस्कार सर्वांना, मी विकास मीना, जिल्हा परिषद सी ओ छत्रपती संभाजीनगर. जसं आपण सगळ्यांना माहिती आहे की खाम रिव्हर रिव्हर रेस्टोरेशन कार्यक्रमला ऑलरेडी डब्ल्यू आर आय नामक एक वैश्विक संस्थाने रिकग्नाइज केलेलं आहे. त्याच धर्तीवर जसं महानगरपालिकाने काम केलेलं आहे, आपण जिल्हा परिषदमार्फत बावीस ग्रामपंचायतमध्ये जवळपास मागचे सहा महिन्यापासून नदीचं खोलीकरण, त्याचे क्लिनिंग, त्याच्यावर दगड बांधकाम करणे आणि त्याचे जे शेजारी जितकी बी जागा आहे त्यावर प्लांटेशनचं काम चालू ठेवलेलं आहे. आपल्याकडे ओहर आणि जटवाडा गावामध्ये ऑलरेडी क्लिनिंगचं काम झालेलं आहे. त्या ठिकाणी आता एस्पेशली जो आपले स्टोन्स आहेत त्याची पिचिंग वगैरेचं काम चालू आहे. जवळपास चार रुपये पर के जी प्रमाणे प्लास्टिक संकलनचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे गोलवाडी आहे, पंढरपूर आहे, आपल्याकडे वाळूज ग्रामपंचायत आहे, नायगाव ग्रामपंचायत आहे. प्रत्येक ग्रामपंचायतच्या त्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणात सहकार्य आहे आणि क्लिनिंगची ॲक्टिव्हिटी प्रत्येक ग्रामपंचायतमार्फत ते चालू आहे. यामध्ये एस पी एम डिपार्टमेंट जिल्हा परिषदचे मार्फत भरपूर सहकार्य करण्यात येत आहे आणि त्याच्या क्लिनिंग म्हणजे नदीचे पाठ काठावर जितके बी गंदगी वगैरे आहे ते क्लीन करणे, त्याला सुशोभीकरण करणे आणि त्याचं संकलन करून आपल्याकडे जे विलगी विलगीकरण केंद्र आहे त्यापर्यंत ते कचरा आणणे आणि त्याचं विलगीकरण करून त्याला प्रोसेसिंगमध्ये ठेवणे या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे. अजून पण आपल्याला मोठा एरिया कव्हर करायचा आहे, प्रत्येक सेक्टरमध्ये आपल्याला काम करायचं आहे. आणि नदीच्या ज्यावेळी आपण इकोसिस्टम ज्यावेळी बघतोय त्यामा त्यामध्ये फक्त पाणी ना पाणी सोडून इतर पण कंपोनेंट राहतात. त्यामध्ये शेजारचे जितके बी कुटुंब आहे त्यांची डेलीची ॲक्टिव्हिटी आहे, से शेजारचे कुटुंबाचे जे कचरा आहे ते नदीमध्ये न टाकण्यासंदर्भात आहे. जर नदीवर कोणताही पूल या सडक जात आहे त्यामधून कोणताही कचरा नदीमध्ये जाणार नाही. आपल्याकडे वाळूजचा M I D C area पण आहे, त्याचा नाला जे आहे एम एम पी सी बीकडून क्लिनिंग आणि त्याची रिपोर्टिंग आल्यानंतर त्यामध्ये मर्ज होतील. या संदर्भात कारवाई अजून यामध्ये करण्याची अपेक्षा आहे. यामध्ये सगळे डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन ऑलरेडी आलेलं आहे. आपण खाम रिव्हरचा ग्रीन आणि रेड आणि ब्ल्यू लाईनच्या डिमार्केशन करत आहोत आणि त्याची प्लांटेशनची ॲक्टिव्हिटी मनरेगा आणि ग्रामपंचायत फंडमार्फत करत आहोत. तो हे सगळी प्रोसेस जेव्हा आपली कंप्लीट झाली तर आपण पूर्ण जे खाम रिव्हर आहे, जे सिटीपासून आपल्या जायकवाडी डॅमपर्यंत जाते, ते आपण बावीस ग्रामपंचायतमार्फत, त्यांचे सहकार्यामार्फत, त्यांचे नागरिकांचे सहभागामार्फत आम्ही क्लीन करून दाखवणार आहे. आणि यामध्ये तुम्ही सगळ्यांची आम्हाला मदत अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये आपण हे पूर्ण नदी खालीपर्यंत जे आपला नदीचा फ्लो आहे डाऊन स्ट्रीममध्ये ते सगळं क्लीन करून आपण एक चांगली आणि क्लीन स्वच्छ रिव्हर आम्ही ते क्रिएट करणार आहे. धन्यवाद.